किती असतात हेही कुठंतरी ठरवलं पाहिजे. सेलटॅक्सच्या अधिकाऱ्यावर पुण्यामध्ये रेड पडली. आता रेड टाकणारी सुद्धा पोलीस दलातली माणसंच होती. त्या घरातल्या बाईने विनंती केली, मला बाथरूमला जायचं आहे. आता पोलीस म्हटले जावा मावशी. आणि बाथरूमच्या खिडकीतनं पुन्हा नोटांचा पाऊस सगळ्या त्या वसाहतीमध्ये पडला. वरूनच नोटा खाली फेकल्या कोट्यावधी रुपयाच्या. आपण वाचला असेल वर्तमानपत्रामध्ये, सुनील जोशी नावाच्या इंजिनियरच्या घरावर धाड पडली एक महिन्यापूर्वी. क्लास वन ऑफिसर. धाड मुंबईच्या पोलिसांनी टाकली आणि त्यासाठी माझ्या कानावर घालण्याची आवश्यकता होती, कारण त्यांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये नव्हतं. म्हटलं जावा, मिळत असेल तर पकडा. म्हटलं आता मुंबईचे पोलीस गेलेत, ज्युरिस्डिक्शन नाही, ऑर्डर काढली नाही, काय सापडलं का म्हणून उत्सुकतेपोटी फोन केला. तर म्हटले सर खूप सापडलं, मोजतोय. म्हटलं सं-, सगळं मोजून झालं की मला फोन करा. संध्याकाळपर्यंत फोन आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी फोन केला. म्हटलं स्कोअर काय आहे? अधिकारी पण विनोदी होता, म्हटलं काउंटिंग अजून सुरू आहे. अरे म्हटलं दोन दिवसात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची मतं मोजून होत आहेत, तुम्हाला एवढं मोजता येत नाही. तर म्हटले काय काय वैशिष्ट्यपूर्ण सापडतंय. म्हटलं काय वैशिष्ट्यपूर्ण आहे? तर म्हटले दोन पेन सापडलेत. अरे बाबा म्हटलं ही गृहमंत्र्याला सांगायची माहिती आहे का दोन पेन सापडले धाडीत? नाही म्हटले पेन वेगळे आहेत. म्हटलं काय? तर या दोन पेनची किंमत सतरा लाख रुपये आहे. आता एवढ्या भारी किमतीचा पेन असतो हे त्या दिवशी आयुष्यात मी पहिल्यांदा ऐकलं. म्हटलं आणखी काय आहे? तर म्हटलं त्याच्या घरातल्या संडासाचं भांडं नव्वद हजार रुपयाचं आहे. आणि इतकं मोठं आणि इतकं भारी भांडं घेऊन हा कायम तिथंच बसणार होता का? माणसं भ्रष्टाचार करतायत, अवैध मार्गाने पैसा मिळवतायत, आणि मग जो पैसा येतो तो कसा खर्च केला जातो? किती असतात जीवनातल्या गरजा? म्हणून जे सिलेक्ट झालेले आहेत तुम्हाला वेळ लावत नाही पोस्टिंग द्यायला, कारण खूप मोठ्या प्रमाणात मागल्याच आठवड्यात वेटिंग पिरियड काय?